नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. उपकार स्मरण करणे हेच माणसाचे कर्तव्य आहे. एका गावात एक श्रीमंत माणूस राहत होता. त्याच्याकडे खूप मोठी धनदौलत होती. त्याचं नाव सदाशिव शेठ असं होतं. एकदा सदाशिव शेठ देवदर्शनासाठी एका नदीकाठच्या मंदिरात गेले होते. त्याने देवदर्शनही घेतलं. अचानक त्याच्या मनात आलं, नदीत जाऊन हातपाय धुवावेत. मग तो नदीवर गेला. हातपाय धुत असताना त्याचा तोल गेला आणि तो नदीत पडला. त्याला पोहता येत नव्हते. त्याची धडपड सुरू झाली. सदाशिव शेठ ओरडू लागला, पण त्याला वाचवण्यासाठी कुणीही पुढे येईना. त्याच मंदिराच्या परिसरात एक शांत विचाराचा साधू राहत होता. त्याचं नाव पांडुरंग बुवा असं होतं. या सदाशिव शेठचा आवाज पांडुरंग बुवापर्यंत पोहोचला. पांडुरंग बुवा तात्काळ आवाजाच्या दिशेने आले आणि सदाशिव शेठला पाहताच त्यांनी नदीत उडी घेतली. त्या साधूने त्याला वाचविले, काठावर आणले. काही वेळाने तो श्रीमंत गृहस्थ भानावर आला. त्याने खिशातून खूप नोटा बाहेर काढल्या, पण त्यातील फक्त 1 रुपयाची नोट पांडुरंग बुवाच्या हातावर ठेवली. हे पाहून काठावर जमलेले लोक संतापले. जमलेल्या लोकांनी चिडून त्या व्यापाऱ्याला उचलले व नदीत टाकणार इतक्यात साधूने त्यांना थांबविले. साधू म्हणाला, थांबा, त्याने स्वतःच्या किमती एवढं बक्षीस दिलं आहे, यात त्याची काय चूक? त्याची किंमत एवढीच आहे. तात्पर्य, माणसाची खरी किंमत प्रसंगानेच कळते. उपकारकर्त्याचे उपकार स्मरणे हेच माणसाचे कर्तव्य आहे. नमस्कार मित्रांनो, या ज्या बोधकथा आहेत या बोधकथा नुसत्या ऐकायच्या नाहीत, तर त्या आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वापरायच्या देखील आहेत. त्याचा वापर करून आपले आयुष्य आपण सुधारायचे आहे.